अखिलेशने घेतलाय. कसा वाटतंय खरप्या चिंबोरा हाताने दिलाच म्हणजे?
लय वजन आहे, लय वजन.
तर मित्रांनो दुसरी बोट आली बघा, कोलबी फ्रेश जिवंत सगळं आहे. मित्रांनो अजून एक डोलीची बोट आली ना, कसला मावरा निसून ठेवलाय बघा, कडक कोलबी, बोंबील, मोठी कोलबी, वाकट्या बघा सगळा वेगवेगळा निसून ठेवताना बघा. इथून दाखवतो तुम्हाला, बोंबील आणि मोठेही आहेत. ते बघ, ते बघ मित्रांनो, इथं मच्छी निसाचा काम चालू आहे बघा, मच्छी उतरवाचा काम चालू आहे बघा. बघा कशी मेहनत असते मित्रांनो, मच्छीचा नुसताच नाही पैसा, अशी मेहनत असते बघा. 1100 रुपये.
बोल बोल.
बोंबील, फ्रेश बोंबील, डोलीच्या चिंबोऱ्या गॅरंटीड भरलेल्या असतात. या इथं आलो ना तर 100% भेटतील. ये मावशीशी कॉन्टॅक्ट करा. बघा याही घेतल्या. कितीच्या घेतल्या या? कितीच्या?
हा, 500च्या दोन.
500च्या.
दोन.
500च्या दोन फक्त बघा. 250 रुपये चिंबोरी आहे, पण मस्त भरले या बघा. याने घेतल्या हो का? बोंबील घेतलं आम्ही. कोलबी बघा मित्रांनो कसली मोठी आहे बोंबील. बघा मित्रांनो कशा चिंबोर आहेत बघा. काका एकदा माहिती सांगा, तुम्ही आलो कुठची?
आम्ही रेवसवरून आलो.
देवसुर.
सहा सहा पीस.
6 पीस.
हा, 600 रुपये सांगायचे, 500ला द्यायचे.
आणि कसा रेट काय आहे? चिंबोऱ्या बघा किती आहेत, एकदा आपल्या दाखव खालची आहे बघा. पूर्ण पिशवी भरला. अंदाज किती असतील चिंबोऱ्या या?
या असतील 15,000.
याचं नाव सांग काय आहे? हे बघा मित्रांनो, यो भिलजा आहे, समुद्र आंबार. ही बघा कर्दी, ही कर्दी आहे इकडे बघा. या मोठ्या इकडं शिंगाल्या. जयाने बघा मित्रांनो इचार घेतली, खतरनाक साईज आहे. तर नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत मडवी आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा PM fishing या चॅनलवर. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण एका स्पॉटवर म्हणजे मच्छी पकडण्यासाठी नाही चाललोय, तर आज मच्छी विकत घेण्यासाठी चाललोय. तर मित्रांनो आता थोड्याच दिवसांनी श्रावण चालू होणार आहे, बहुतेक चालू पण झाला आहे, पण ही श्रावणच्या अगोदरची व्हिडिओ आहे. तर आपण सगळं मित्र एकत्र झालोय, कोण कोण आहेत ना ते पण तुम्हाला दाखवतो. आणि आपण चाललोय मोऱ्यावर मच्छी विकत, डोलीची मच्छी विकत घेण्यासाठी.
मच्छी आज काय असेल ना, तर मी आज या फेरीला म्हणजे पहिल्यांदाच चाललोय, ते तुम्हाला दाखवीन काय काय असेल ती आणि आपल्या सोबत कोण कोण आहे ना ते पण दाखवतोय. पण आम्ही इथं येता येत आहे ना एक वस्तू पण आणली आहे. वैभव पाटील आपला ग्रुप मेंबर आहे, त्यांनी एक वस्तू आणली आहे आणि fishing च्या रिलेटेड ती वस्तू आहे आणि मोठी आहे, तुम्हाला बघून भारी वाटेल. इथं विकण्यासाठी आलोय आणि इथून डायरेक्ट आम्ही जाऊ मोऱ्यावर मच्छीला. आणि आता काय आहे ना ते तुम्हाला नक्की दाखवतो. तिथपर्यंत मित्रांनो व्हिडिओ बनवून राहा. जर का तुम्हाला ही व्हिडिओ आवडली ना तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑलवर करा आणि इंस्टाग्रामवरती नक्की फॉलो करा, जेणेकरून तुम्हाला मित्रांनो नवीन नवीन व्हिडिओचे अपडेट भेटत जातील. तर आता पहिले तुम्हाला मेंबर दाखवतो कोण कोण आहेत बघा. तर बघा या साईडला अखिलेश पाटील आहे, स्वतः गाडी घेऊन जयेश पाटील आणि इकडे दोन दुसरे मेंबर रेडी आहेत. हे बघा इकडे जयदीप पाटील, इकडे वैभव पाटील. वैभव काय आणलास दाखव दिस त्याची इथं. वैभवने पिशवी आणली आहे. पिशवीमध्ये काय आहे ना तुम्ही बघा आरामात. हा कसा आहे बघा, पीस बघा, पीस फक्त कसा आहे इथं. बा बा खतरनाक. उचल साईज बघा मित्रांनो, किती असेल अंदाज वजन? किती?
800-900 ग्राम.
800-900 ग्राम मित्रांनो वजन आहे सांगताय. आता चेक करू, इथं विकण्यासाठी आणलाय आणि याचा किती रुपये भेटतील ना ते पण आता अंदाज काढू. हे बघा अखिलेशने घेतलाय. कसा वाटतंय खरप्या चिंबर हातान दिलाच म्हणजे
लय वजन आहे, लय वजन म्हणजे ते एकाच किलोचा वाटतंय ह्यो.
हा
1 किलोचा वाटतंय आहे ह्यो.
आता बघू कसं आहे. आता यो विकून मित्रांनो इथं आलोय आपण, इथं चिंबोरे विकत घेतात आणि वजन पण करू आणि मस्तपैकी हे तरी करू, किती रुपये भेटतात ना ते पण बघू. तर मित्रांनो हा बघा चिंबोरा वैभवला भेटलाय आणि आता इथं ते वजन करून किती रुपये भेटतात ना ते पण बघू. तर मित्रांनो वजन काटा आहे, चेक करतोय क्वालिटी चिंबोऱ्याची. 780च्या आसपास आहे बघा. आता किती रुपये भेटतील ना ते समजेल आपल्याला.
600 रुपये भेटते.
600.
जीपे केलं.
तर मित्रांनो प्लॅन आमचा कॅन्सल झालाय बघा. पब्लिक आपली पुन्हा एकदा बसली गाडीमध्ये, कारण का चिंबोरा झालता 700-800 ग्राम क्रॉस झालेला आणि त्याचा रेट कमी देत होता भाई आपला. 800 ग्रामचा चिंबोरा फक्त खरप्या 700 रुपये देत होता. वैभव बोलला गप घरा नेते जेवाला नाही रे,
100%.
<laughs> बघू कोणला तरी जेवायला नेते. हे होता कसा हिशोब आहे ते बघू.
उद्या गटारी पण आहे.
आता डायरेक्ट उद्या गटारी पण आहे. ही व्हिडिओ कधीची आहे तुम्ही आता मग अंदाज लावू शकता. आणि आता डायरेक्ट इथून चाललोय आम्ही मोऱ्यावर आणि काय मच्छी भेटतंय ना ते तुम्हाला दाखवू. आकल्या.
काय मच्छी घेशील म्हणजे तुला काय वाटते आज काय मच्छी पाहिजे?
चाकण्याला आम्हाला काही बघू आता, चिंबोऱ्या चिंबोऱ्या बघू भरलेल्या हा 100% उद्याच्या पार्टीसाठी आम्हाला हे बघू काय मच्छी आता हलवा बिलवा भेटेल.
म्हणजे उद्याच्या पार्टीसाठी. डोलीला मुश्किल आहे हलवा, तरी पण बोंबील वाकट्या फ्राय करायला, कोलबी
बोंबील तर 100% रवा फ्राय. हा रवा फ्राय, कोलबी 100% कोलबी पाहिजेच.
बघू आता सगळं जण मच्छी घेणारच आपलं मेंबर आलं.
कवट्यांच्या चिंबोऱ्या पाहिजे आपल्याला मेन म्हणजे.
वैभव सांगते माकल्या पाहिजे, आकल्या सांगते कवटाच्या चिंबोऱ्या पाहिजे. तर आता जयदीप तुला काय?
तुला काय जयदीप, तुला काय पाहिजे?
मना गावठाच्या चिंबोऱ्याच पाहिजे.
जयदीपला कवटाच्या चिंबोऱ्या पाहिजे.
नाही करप्या घेतलाय वैभवशी करप्या घेतला.
चला आता पुढे जाऊन बघू काय हिशोब आहे इथं. तर मित्रांनो फायनली पोहोचलोय मोऱ्यावर आणि इथं बघा इथून मोरा जेटी चालू होते, तिकडं बोट लागतं आणि डोलीच्या बोटी सगळ्या तिकडेच येतात. आणि सगळं आम्ही मेंबर आलोय बघ, इथं अखिलेश आहे, वैभव आहे, जयदीप आहे आणि जया तिकडनं येते आता. आणि सगळी लोक इथं आता मच्छीला जातील बघा इथून. आणि तुम्हाला आता बोटींची कामा दाखवते बघा मित्रांनो, इथं सगळा बोटींची कामा चालू आहेत सध्या बघा. पाणी सुकलेलं आहे सगळं आणि मोठ्या मोठ्या टोलर आहेत ना, त्यांच्या रिपेअरिंगचा काही ना काही काम चालू आहे बघा. इथं पेंटी बिल्डिंग चालू आहे सगळा, तर पंख्याचा काम चालू आहे. चला सगळं मेंबर आलं ना आपलं. आणि वातावरण कसं आहे पावसाचं एकदम नाही भारी वाटतंय. मोरा जेटीचा रस्ता इकडे जेटी आहे ती आणि इकडनं रस्ता आहे पॅसेंजर बोट आणि डोलीच्या बोटी आहे. आणि सगळं आपलं मेंबर आलं इकडं बघा. जयेश मागशी व्हिडिओ काढत आला आहे आणि सगळे बोटींचं मेंटेनन्स चालू आहे सगळं. इथं काय नाही काय कामा चालू आहे बघा. आणि इथनं मित्रांनो पोर्ट पण दिसतंय, थोडा पुढे जाऊन तुम्हाला झूम करून दाखवतो. JNPT port आहे इथे, जे चौथा पोर्ट आहे तो. मोरा जेटीला बोटीचं तिकीट घर तिथे आणि डोलीच्या बोटी पण इथंच येतात बघा. आमचं आपलं सगळं मेंबर पण आलं. आणि आता इथं कोल्ही मच्छी विकायला बसल्या आणि एकदम ताजी मच्छी काय काय ना तुम्हाला दाखवते बघा. आता पिल्ला येत बोंबील डोमा. मित्रांनो इथं सगळी मच्छी वाहून आणतात आणि इथं डोलीच्या बोटी लागतात. ते बघा, ती एक डोलीची बोट आहे, एक आहे, सगळ्या डोलीच्याच बोटी आहेत. बघा डोलीचे बोटीचा मावरा कसा आहे बघा. वारा भरपूर आहे मित्रांनो. बघा कशी मेहनत लागतंय. वारा भरपूर आहे, बोट थांब नाही कडेला पण.
जवला बघा मित्रांनो, जवलावाला आहे. 2-3 पाट्या जवल्याच्या आहेत बघा. आणि इथं मिक्स मावरा आहे, वाकट्या, बोंबील, कोल्बी, ताज्या वाकट्या, सगळा मिक्स मावरा आहे मित्रांनो. तर मित्रांनो दुसरी बोट आली बघा, कोल्बी, शिंगाली, मिक्स मावरा आहे. फ्रेश जिवंत सगळं आहे. काठी, शिंगाली, कोल्बी, वाकट्या ना बोंबील, सगळा मिक्स मावरा मित्रांनो.
कोलबी लगेच मरते रे.
कोल्बी मारता लगे. बोंबील बघा, बोंबील फ्रेश बोंबील, याच्यापेक्षा फ्रेश कुठंच नाही भेटू शकत मित्रांनो. बघा किती फ्रेश आहेत बोंबील. अंबार, अंबार आहे अंबार. वाकट्या बघा मित्रांनो, वाकट्या, एक पाटी वाकट्यांची. तो बघा भिलजा, या भिलजा आहे त्याच्यामध्ये, आणि बोंबील, त्याच्यामध्ये बोंबील मिक्स. अजून एक बोट आली बघा मित्रांनो, सुरुवात झाली, बोटी येवाच्या सुरुवात झाली. आणि बघा वाकट्या आणि काट्या, गर्दी बघा मित्रांनो मच्छीसाठी. मित्रांनो वैभवनी इच्छी काहीतरी घेतलाय, डायरेक्ट पहिलाच वाटा वैभवनी घेतला, 1500 रुपये बोंबील. कसा आहे बघा, सगळा सेपरेट केलेला मावरा आहे.
तू.
नाही मोठं बोंबील घ्या, ताजा मोठं बोंबील.
नुसत्या शिंगाल्या.
ही फुलं नको, मी सिलिंगाचं फुलं फुल वाढले.
तर मित्रांनो, वैभवनी काहीतरी घेतलं. काय त्या कसल्या कसल्या माकल्या बोलता ना?
माकले कवटे माकले.
कवट्या माकल्या, जाम छोटी साईज आहे पण. कितीचा घेतलास वाटा?
100.
100 रुपयाचा वाटा घेतलाय, 100. <laughs> आणि मावश्या बघा कशा बसल्यान, मच्छी येवाची वाट बघतान. सेल लागा 2 दिवसासाठी फक्त सेल, नंतर आहे उपास चांगलाच.
हा, श्रावण महिना येला का आम्ही बसू गप.
मित्रांनो, इथं आपली सगळं मंडळी उभी आहे आणि तिकडे JNPT चा चौथा बोट आहे बघा. तिकडे तुम्हाला झूम करून दाखवते हा. इथून झूम करते, इथून प्रॉपर किती झूम केला. तुम्हाला वेसल पण दिसत असेल आणि त्याच्यावरचा कंटेनर पण दिसत असेल बघा. गाड्या पण चालतात आणि QC पण चालते. ही बघा QC, ही जी मशीन चालते ना कंटेनर उचलवा ते QC आहे मित्रांनो. मोऱ्यावशी झूम केला आहे डायरेक्ट तिकडं, खतरनाक. या बघा मित्रांनो, कशी मच्छी घेऊन येतात बघा, सगळी मिक्स मच्छी आहे याच्यामध्ये, बोंबील, वाकट्या, कोलबी बघा. मित्रांनो, अजून एक डोलीची बोट आली ना, कसला मावरा निसून ठेवलाय बघा कडक. कोलबी, बोंबील, मोठी कोलबी, वाकट्या बघा सगळा वेगवेगळा निसून ठेवतात बघा. इथून दाखवतो तुम्हाला, बोंबील आणि मोठेही आहेत. ते बघ, ते बघ, ते बघा मित्रांनो, इथं मच्छी निसाचा काम चालू आहे बघा. आणि या साईडला मच्छी उतरवाचा काम चालू आहे बघा. बघा कशी मेहनत असते मित्रांनो, मच्छीचा नुसताच नाही पैसा, अशी मेहनत असते बघा. तर मित्रांनो, इथं मामा आलं दोन बघा चिंबोऱ्यांचे हे घेऊन. आणि कसं आहे बघा, 600 रुपयाला एक जालीचा, डायरेक्ट जालीमध्ये पॅक. किती पीस आहेत ते? 6 आहेत का? 6 पीस 600 रुपये. आणि किती पिशव्या आणल्या बघा.
हे बघा, हे बघा, भरपूर आहेत चिंबोऱ्या.
हे 1500-1500 रेट आहे.
700 गेला तिला.
कोणी 700 का मग टोपले 700 कमी दिली.
मच्छी घ्यायला आलोय. इकडं पण बोंबील आहे, बोंबील.
हे हजार हजार आणले,
1000 रुपये नाही, नीट बोल.
हजार हजार 1100-1100 दिले.
1100 रुपये.
बोल बोल.
बोंबील, फ्रेश बोंबील.
काकी देतोय काय
गाडी नाही.
बघा मित्रांनो, डायरेक्ट पाटीच घेतली बोंबलांची 800 रुपये. वाकट्याक मावशी 2-4.
बारीक टाकते बघ.
<laughs> या बघा, बस डोलीच्या चिंबोऱ्या गॅरंटीड भरलेल्या असतात.
समोर.
या इथं आलो ना तर 100% भेटतील. ये मावशीशी कॉन्टॅक्ट करा. <laughs> बघा, याही घेतल्या. कितीच्या घेतल्या या? कितीच्या?
हा, 500च्या दोन.
500च्या.
दोन.
500च्या दोन फक्त. बघा, 250 रुपये चिंबोरी आहे, पण मस्त भरले या. बघा, याने घेतल्या हो का? या बघा, या पण दोन आहेत, चार आहेत. बोंबील घेतलं आम्ही. कोल्बी बघा मित्रांनो, कसली मोठी आहे बोंबील.
जाऊ दे.
तर मित्रांनो, जसं का तुम्हाला माहिती आहे, मी आलोय सध्या मोऱ्या व मच्छीसाठी आणि आपल्याला इथं दोन काका भेटलं आणि त्यांनी काय आणलंय ना ते पण तुम्हाला दाखवतो. बघा, हे बघा मित्रांनो, कशा चिंबोऱ्या आहेत बघा. काका, एकदा माहिती सांगा, तुम्ही आलो कुठची?
आम्ही रेवसवरून आलो.
रेवस.
रेवस.
आणि या चिंबोऱ्या कसल्या असतात?
हा, त्या तुम्ही पाखा बोलतो ना, पाख्याच्या.
हा, पाकेच्या का? म्हणजे पगोल्या.
आम्ही पकडली.
या बघा, पगोल्यांच्या चिंबोऱ्या मित्रांनो. आणि या याच्यामध्ये आहेत किती?
सहा सहा पीस.
6 पीस.
हा, 600 रुपये सांगायचे, 500ला द्यायच्या.
आणि कसा रेट काय आहे? सांगाचा रेट 600, पण 500ला या 6 चिंबोऱ्या. आणि याच्यामध्ये भरलेल्या पण आहेत ना?
हा, भरलेले.
भरलेल्या पण आहेत मित्रांनो बघा. आणि चिंबोऱ्या बघा किती आहेत, एकदा आपल्याला दाखव खालची. बघा, पूर्ण पिशवी भरला. अंदाज किती असतील चिंबोऱ्या या?
या असतील 15,000च्या.
15,000 रुपयाच्या. बा बा बा, पिशवी बघा, एक पिशवी 15,000ची आणि अशा 4 पिशव्या आहेत बघा, कसल्या मस्त मस्त. बघा मोऱ्या मित्रांनो, जर तुम्हाला कोणाला चिंबोऱ्या पाहिजे असतील ना तर इथं या. तुमचा इथला टायमिंग काय इथे यावाचा?
इथे आम्ही 4 वाजता येतो.
संध्याकाळी 4 वाजता. बघा, 4 वाजता मित्रांनो आलात ना तर अशा तुम्हाला
शनिवारी संध्याकाळी भेटणार, मंगळवारी संध्याकाळी भेटणार इथे 4ला आणि गुरुवारी 4ला. हा.
बघा, हे जे मामाने वार सांगितलं ना त्या वारी तुम्ही आलाव ना मित्रांनो, तर अशा अशा बघा मस्त कसले आहेत बघा, भारी भारी मस्त भरलेले आहे. त्याच्यामध्ये काही कुर्ल्या आणि जास्ती कुर्ल्याच येते सगळ्या, एक पण मेल क्रॅब नाही, सगळ्या फिमेल क्रॅब आहे. ते बघा खालती, हे बघा याच्यामध्ये पण, हे बघा, हे बघा कुर्लं म्हणजे मेल क्रॅब आहेत ना त्यांची डायरेक्ट जाली वेगळी आहे आणि फिमेल क्रॅब आहेत ना त्यांची पण जाली वेगळी आहे. हे बघा मोठे बघा ढांगे पण आहेत. हे बघा, हे बघा कसलं मोठं मोठं, काय टेक्निक वापरली मामांनी बघा. पिशवीचा जुगाड नको का काय नको, डायरेक्ट जालामध्येच भागून बघा मोठं मोठं पण आहेत, कसला मोठा आहे बघा चिंबोरा. तर मित्रांनो आता आलो थोडा पुढच्या इथं, म्हणजे ते मामा तिथं बसलाय आणि इथं मावशी आहे, पण मावशी बोलते कॅमेरामध्ये घेऊ नको, तर मावशीला कॅमेरा घेत नाही, पण मी तुम्हाला दाखवतो इथं बघा. मावशी याचं नाव सांग काय आहे. हे बघा मित्रांनो, यो भिलजा आहे समुद्रात आपल्या त्या भेटतं ना, त्याला आपण पाले बोकर बोलताव ना, तो वेगळा मासा दिसायला थोडाफार असाच असतो आणि त्याचा काटा मोठा असतो. यो भिलजा बघा एकदम पाठी भरली. आणि मावशी याचा काय रेट आहे? 500 रुपये सांगते मावशी. बघा एवढी मोठी, जर कोणाला पाहिजे असेल ना तर मोऱ्या या. आणि योच टायमिंग आहे 4, 5, 6, 6:30च्या आसपास या, तुम्हाला असा भेटेल बघा. याला काय बोलता हो? आंबार. ही बघा कर्दी, ही कर्दी आहे इकडं, आणि या साईडला कोलब्या आहेत या बघा, आणि इकडं शिंगाल्या, याच्या गालाला लागताना छोट्या छोट्या त्या सगळ्या शिंगाल्या आहेत बघा, सगळ्यांच्या पाट्या भरल्या. एकदम छोटी साईज बोंबलांची, छोटी साईज बोंबील, आणि हे थोडी मीडियम साईज बोंबील आहेत. आणि या इकडं मोठ्या, या बघा या मोठ्या इकडं शिंगाल्या. आणि आपलं सगळं मेंबर बघा मच्छी घेताना. अखिलेश काय घेतलास? का घेवाचा बाकी आहे?
1500चे पाटी घेतली एक बॉम्बलांची मोठी, तर चौघ जण घेऊ आपण वाटून सगळे. काय याचे आता. आता दुसरा काय आता मित्रमंडळीला काय पाहिजे आता मलाच काय माहिती काय पाहिजे आता आपल्याला आता.
आता पाहिजे आपल्याला माकल्या पाहिजे होत्या, माकल्या काही नाही भेटल्या.
माकल्या उन्हाला.
आता कोलबी घेऊन जाऊ चल.
बघा मित्रांनो, इथं अजून मित्र आपलं मच्छी घ्यावाला बघताना काय नाही काय. आणि इथं अजून एक बोट आली बघा, इथं पण मच्छी सगळी वेगवेगळी काढलंय आणि अजून तिकडं काम चालू आहे बघा. मच्छी धुतान पण डोलीची मच्छी सगळी. तर बघा मित्रांनो, मच्छी निसाचा काम चालू आहे सगळं सॉर्टिंग. हे बघा सगळी मच्छी वेगवेगळी करतात, कोलबी, भिलजा, वाकटी, बोंबील आणि मासे. जयाने बघा मित्रांनो इचार घेतली, खतरनाक साईज. तर मित्रांनो हे बघा सगळे आपले मित्र घेतले मच्छी. अखिलेश काय घेतलास?
हे काय बोलतात ना,
भिलजा.
भिलजा भिलजा
अखिलेशनी भिलजा का तिचा
200 आहे.
200 रुपयाचा अखिलेशनी भिलजा. आणि मिनी पण याच्यामध्ये भिलजा घेतला आणि मिक्स मच्छी. हे बघा तुम्हाला दिसतंय का नाही माहिती नाही, दाखवते बघा. हे बघा सगळी मिक्स मच्छी आहे याच्यामध्ये. आणि याच्यान काय आहे बोंबील आणि वाकट्या सगळा मिक्स घेतलाय. आता चला चाललो मित्रांनो, सगळे आपली मंडळी आले बघा.
सगळी गटारी स्पेशल आहे, उद्या गटारी आहे त्याच्यासाठी सगळे जण बघा मस्तपैकी पिशव्या भरून मच्छी, याच्यामध्ये बोंबील आणि त्या पिशवींमध्ये पण आहे दुसरी मच्छी.
खरप्या घेतलाय.
चला बघू आता, निघालो घरी.
हो तर.
तर मित्रांनो मच्छी घेतली आम्ही, हे बघा मी तर मिक्स घेतले सगळे आणि याच्यामध्ये पण भिलजा आहेत, बोंबील आहेत आणि वाकटे आहेत आणि बरीच काही मच्छी आहे, कोलब्या बिलब्या. तर आलतो मोऱ्या मच्छी नेण्यासाठी. मित्रांनो आता श्रावण चालू होणार आहे, त्याच्या आधीच आम्ही आलतो. ही व्हिडिओ अगोदरचे गटारीचे एक दिवस आधी. आणि जर तुम्हाला पण मच्छी पाहिजे असेल ना तर मोऱ्यावर या संध्याकाळचे 4 वाजल्यापासून 6-7 वाजेपर्यंत तुम्हाला मच्छी भेटेल. तर कशी वाटली मित्रांनो तुम्हाला ही व्हिडिओ? जर का तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल ना तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑल वर करा आणि इंस्टाग्रामचा आयडी स्क्रीनवर येत असेल, इंस्टाग्रामची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकली, तिथे जा आणि इंस्टाग्रामवरती नक्की फॉलो करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे अपडेट भेटत जातील.
सबस्क्राईब करा. चला
तर चला
चला
इंस्टाग्रामवर भेटेल.
इंस्टाग्रामवर भेटेल.
चला, मुतून झोपा.
तर चला मित्रांनो, भेटू अशाच नवीन नवीन fishing च्या रिलेटेड व्हिडिओजमध्ये. तिथपर्यंत बाय बाय.